जय श्रीकृष्ण मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज आम्ही जाणार आहोत, आई आणि मी दोघं पण जाणार आहोत मुंबईला. तर आजची ही आमची ट्रिप राहणार आहे ट्रेननी. दरवेळेस आम्ही ट्रॅव्हल्सनी जात असतो, पण ह्यावेळेस आम्ही जरा ट्रेनचा आस्वाद घेणार आहे. आणि ट्रेनचा सफर आम्ही कधीही मुंबईला जाताना करत नाही. तिरुपतीला वगैरे जाताना ट्रेननी जात असतो, पण मुंबईला कधी पण आम्ही ट्रॅव्हल्सनीच जातो. पण ह्यावेळेस आम्ही ट्रेननी जाणार आहेत. तर बघूयात ट्रेनचा प्रवास कसा असतो आपला तो. आणि आता सध्या वाजलेले आहेत संध्याकाळचे आठ आणि आमची ट्रेन आहे रात्रीचे साडेदहा वाजताची. मग आम्हाला घरून साडेनऊ वाजेपर्यंत तर निघावंच लागेल, कारण एक चार ते पाच किलोमीटरवरती रेल्वे स्टेशन आहे, तर थोडंसं लवकर तर जावंच लागेल. दोन ते तीन दिवसासाठी आम्ही चाललो आहोत मुंबईला, कारण एक चांगली खुशखबर आहे. मुलगी झाली आहे मला, ती एक खुशखबर आहे. आणि त्या ठिकाणी माझा जन्म झाला मलाडमध्ये, त्या ठिकाणी जे आपलं मारुतीचं मंदिर आहे, हनुमान मंदिर, त्या ठिकाणी मस्तपैकी देवाच्या पाया पडूयात, देवाला नारळ फोडूयात. ती दोन तीन दिवस तिकडे स्पेंड करून नंतर आपण परत लातूरला येऊयात. आणि आता जेवण करूया आणि थोड्या वेळाने निघूयात. आईचा बिलकुल मूड नाही आहे, कारण की आईला थकवा आला एवढा <laughs> की विचारूच नका. आईला वाटतंय की मी जाऊच नाही मुंबईला, आकाश एकटाच जावं आणि मी इकडेच राहते, असं आईचं म्हणणं आहे. पण मी जबरदस्ती आईला घेऊन चाललोय. बरोबर
यशोदा डिलिव्हरी झाल्यापासून मला एक दिवस तरी आराम आहे का ते सांग पहिले.
नाही आहे? बरोबर आहे.
आता ही टूर मध्येच काढलास, मग मग थकणार नाही का मी?
हो हो ना, साहजिकच आहे.
मी आरामच करणार आहे तिकडे जाऊन.
तिकडे जाऊन मस्तपैकी आराम करतो आई.
मग काय,
<laughs> तर हा, चला तर मित्रांनो, आत आम्ही आता जेवतो आणि त्याच्यानंतर बॅग पॅक करतो.
खाणे का सोने का.
सगळे कपडे वगैरे काढून ठेवलेले आहेत, बॅग पॅक करतो आणि त्याच्यानंतर निघतो. तर मित्रांनो, जेवलो आता आम्ही आणि आता जवळपास वाजलेले आहेत दहाला पाच मिनटं कमी आहेत, म्हणजे नऊ वाजून पंचावन्न मिनटं झालेले आहेत. आणि ऑटो पण मागवलेला आहे मी आणि ऑटो बाहेर येऊन उभा आहे. आणि आई बघा सगळी बॅग घेऊन वगैरे बाहेर निघते. आणि खूपच उशीर झाला आहे, थोडंसं लवकर निघायला पाहिजे होता, कारण उशीर होऊ शकतो ट्रेनला. ट्रेन का आपल्यासाठी थांबत नाही, त्याच्यामुळे चला तर भेटूया डायरेक्ट आता ऑटोमध्ये.
चावी.
तर आता आपण आहोत ऑटोमध्ये, आपल्या मित्राच्या चार्जिंग ऑटो आहे हा, खूप छान असा. आणि दहा वाजून गेलेले आहेत, बघूया किती वेळ लागतो पोचायला. मित्रांनो, दहा वाजून पंधरा मिनिटाला आपण पोचलो आहोत रेल्वे स्टेशनला. तर दाखवतो मी तुम्हाला रेल्वे स्टेशन. दहा वाजून पंधरा मिनिटाला म्हणजे जवळपास एक बारा ते तेरा बारा ते तेरा मिनिटामध्ये आम्ही पोहोचलो रेल्वे स्टेशन घरापासून. हे आहे आपलं लातूरचं रेल्वे स्टेशन. तर आता आपण पोहोचलो आहेत लातूर रेल्वे स्टेशन आणि हे आपले मित्र नु नुबैद ह्यांच्यासोबत मस्तपैकी प्रवास करून आम्ही आलोत लातूर रेल्वे स्टेशन. चलो हम चले मुंबई. हाय मुंबई. आता वाजले आहेत दहा वाजून वीस मिनटं. थोड्याच वेळात ट्रेन येईल, पुढून येणार आहे ट्रेन. आणि आता आम्ही आलो आहो रेल्वे स्टेशनवरती आणि कोइन्सिडेन्सली आम्हाला भेटले आहेत नमन, प्रणील आणि आमच्या vaini. आणि कोइन्सिडन्स असा आहे की त्यांचं पण सीट आमच्याच सीटच्या बाजूला आहे. तर आम्ही सगळे आता सोबत प्रवास करणार आहोत. आणि आणि ह्या वहिनीच्या आई आहेत, वहिनीचे भाऊ आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता ट्रेनसुद्धा आलेली आहे ऑन टाईम. ऑन टाईम नाही, टायमाच्या आधी म्हणलं, टायमाच्या आधी म्हणावं लागेल याला, कारण समोर बघा दहा वाजून वाजले आहेत सोळा मिनटं आणि आपली ट्रेनसुद्धा आलेली आहे. तर आपण आता जाऊयात ट्रेनमध्ये आणि आपल्या आपल्या सीटवरती बसूयात. बी वन आहे आपला कोच. चला तर एंट्री करूया. या ठिकाणी आहे आपली सीट, विंडो सीट बोथ दोन्ही पण.
आणि आता आम्ही आलो आहोत ए सी डब्यामध्ये आणि आईला माहीतच नव्हतं की आज मी जे तिकीट काढलेलं आहे ते ए सीचं आहे आणि आईने कानाला बांधायचं आणलीच नव्हती आणि त्याच्यामुळे माझा रुमाल आईने कानाला बांधला. आता
थंडी लागते मला.
थंडी, ए सी एकदम नॉर्मल आहे तरी पण आईला खूप थंडी वाजते असं बोलते आई, है ना नमन?
हो, मला थंडी सहन मला थंडी सहन होत नाही.
थंडी आहे का? एकदम नॉर्मल आहे ए सी तरी पण आईला थंडी वाजते.
ज्याच्या अंगात रक्त कमी असतं की नाही त्याला थंडी लागते. माझ्या अंगात
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले आहेत सात आणि आता थोड्याच वेळात कल्याण स्टेशन येईल आणि अजून आईची झोप झाली नाही आहे. आई मस्तपैकी झोपली आहे आणि कल्याण स्टेशनला उतरतील आमचे नमन, प्रणील. त्यांना सोडूयात कल्याण स्टेशनला आणि आपण जाऊयात मालाडला. चला तर आता नमन निघाला कल्याणच्या घरी आपल्या, सोडूयात त्याला आपण. आणि आता आम्ही उतरलोय कल्याण स्टेशनला आणि बाळा आलाय vaini ला, नमनला, प्रणीलला घ्यायला आणि आईमधून सगळ्यांना बाय करते आणि आम्ही जाणार आता मालाडला, म्हणजे दादरला उतरणार आणि मालाडला जाणार. चला आता ट्रेन सुटली आहे, निघूयात.
हा हा येतो.
डॅडी चालले तुझे, बाय. येतो येतो. आता थोड्याच वेळात येईल दादर स्टेशन. दादर स्टेशनला उतरूयात मालाडसाठी आपण. एक तासाचा रस्ता आहे पुढे अजून. दोनच मिनिटात येईल दादर स्टेशन. पॅकिंग वगैरे सगळी झाली आहे, तर आता उतरायची तयारी चालू आहे. फायनली आम्ही पोचलो आहे दादर स्टेशन.
हा होता आपला कोच आणि सध्या आम्ही आहोत दादर स्टेशन. तर आता जाऊयात मालाड आणि आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आपलं मालाडमधलं घर. तर आता मी इथून पकडतो मालाडसाठी ट्रेन. तर आता आम्ही आलो आहे दादर रेल्वे स्टेशनच्या बाहेर आणि बघू शकता. आणि आता आम्ही आलो आहोत दादर स्टेशनच्या बाहेर नाश्ता करण्यासाठी. आता आपण आहोत दादर स्टेशन, मालाडला ट्रेन पकडण्यासाठी थांबलो आहेत आणि समोर दिसत आहेत टी सी, कारण सध्या चालू आहे मार्च एंड, त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात टी सी दिसतात कुठेही. आणि ही आहे दादर स्टेशनवरची गर्दी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.